बाकी.
प्रथम नमन शिवरायास, आ आ आ प्रथम नमन शिवरायास, शाहू फुले आंबेडकरास, संत नामदेव तुकारामास, एकनाथास जोडितो हात. दफावर थाप तुणतुण्याचा, दफावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. अण्णाभाऊंचं गाते गुणगान जी जी जी, अण्णाभाऊंचं गाते गुणगान जी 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 जी. जिल्हा सांगली तालुका वळवे, हे जिल्हा सांगली तालुका वळवे, वाटेगाव छोटे टुमदार वाटे, इथलेच साठे. वानपाई भाऊ मग साठेला, वानपाई भाऊ मग साठेला, 1920च्या सालाला, 1920च्या सालाला, ऑगस्ट 1 तारखेला, ऑगस्ट 1 तारखेला, पुत्रेक इरा आईस जन्मला, पुत्रेक इरा आईस जन्मला, तुकाराम ठेवले बघा नावाला जी जी जी, तुकाराम ठेवले बघा नावाला जी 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 जी. सांगली जिल्ह्यात वाटेगाव आणि या वाटेगावात भाऊमांग आणि वानुबाई यांना 5 मुलं. सर्वात लहान तुकाराम म्हणजे साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, दारिद्र्याशी झुंज देणारा मानव, अन्यायासाठी सतत संघर्ष करणारा मानव. आणि हा तुकाराम. तुकारामाला लहानपणापासून प्रखर बुद्धी, अफाट निरीक्षण शक्ती आणि अभ्यास वृत्ती. आई वडिलांना वाटलं शिक्षणानं माणूस मोठा होतो, कामाधंद्याला लागतो, म्हणून तुकारामाला शाळेत घालायचं ठरवलं. त्यावेळची शाळा म्हणजे मागा माराची मुलं वर्गाबाहेर तर सवनाची मुलं वर्गात. तुकारामाचा पहिला दिवस आणि पहिला दिवस बाहेर गेला. तसा तुकाराम पैलवान, कुस्तीचा लई शोध, लेझीम दांडपट्टा खेळण्यात तर लई तरबेज. आणि मग दुसरा दिवस उजळला आणि काय घडलं, काय घडलं, काय घडलं? दुसरा दिवस शाळेचा भरला. आ, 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 दुसरा दिवस शाळेचा भरला, त्रास एक सर प्रकार बघा पुढला तास एक सरला. मास्तरनं हजेरी सुरू केली, मास्तरनं हजेरी सुरू केली. तुकारामाची पाळी आली, तुकारामाची पायी आली. अभ्यासात हई गई तू केली, अभ्यासात हई गई तू केली. रागानं छडी फेकून मारली, रागानं छडी फेकून मारली. तवा दिसत शाळा सुटली अजी जी जी, तवा जरी दिसत शाळा सुटली अजी जी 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 जी. बालवयातच तुकारामाचा विवेक जागृत होता. माझी चूक काहीच नसताना मला छडी फेकून मारली, असे हानिकारक शाळाच मला नको. शाळेला रामराम केला, पण खोल करत खेळकर तुकाराम गप्प बसणार कसा? सुंपारंभ खेळ, शिकार करणं, गाणी म्हणायचं म्हणतात छंद. अशातच कराड तालुक्यातील रेठरे गावी तमाशाला गेले. तमाशामध्येच बंद करून एक भला मोठा पिळदार मिशावाला मास्तर भाषण देऊ लागलं. ते भाषण होतं देशभक्तीचं, ते भाषण होतं गुलाबी टोपरव्याचं, ते भाषण होतं मर्दाचं. आणि भाषण देणारी व्यक्ती होती क्रांती सिंह नाना पाटील. त्यांचा तो बोल तुकारामाच्या बालमनावर खोलवर उठून बसला आणि तुकाराम स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले. अशातच भयंकर मोठा दुष्काळ पडला आणि इथभर पोटासाठी माणूस कैरावैरा झाला. त्या काळात चिल्या पिल्यांची भूक भागवण्यासाठी, पाच लेकरं जगवण्यासाठी वाघुबाई हतबल झाली, वाघुबाई हतबल झाली. होते भाऊराव मुंबईला, बाळगेत माय गावाला. वनबाईनं निरोप धाडला, तुकाराम बिघडून गेला. वनबाईनं निरोप धाडला, तुकाराम बिघडून गेला. दुष्काळ आला गावाला, दुष्काळ आला गावाला, घास कुटका मिळाला पोटाला, घास कुटका मिळाला पोटाला. तवा विचार करावा पहिला, केवळ अवघड तुम्ही गावाला. भाऊरावाने निरोप दिला आणि भाऊराव होते भाऊराव गावाला. मुंबईला जायचा बेत ठरला. पैसा पाणी नव्हतं खिशाला, मग पायी प्रवास सुरू केला. थकून भागून सातारा आला, थकून भागून सातारा आला. तेव्हा मुक्काम तिथंच केला. आणि पाणी नव्हतं पोटाला, तिथं जाता जाईना आपल्याला. काढलं कसं तरी पुणे शहर, काढलं कसं तरी पुणे शहर, अरे बाबा रेल्वे स्टेशनावर. तिथं भेटला कंत्राटदार, तो रेल्वेचा कामगार. तिथं भेटला कंत्राटदार, तो रेल्वेचा कामगार. राम राम साहेब, राम राम. साताराकडच्या लांबून आलोय तत्काळ, काही काम बिम आहे का? रा अजून काय म्हणतोय? ए कत खंडाळा डोंगर, तिथं फोडायचा डोंगर. कत खंडाळा डोंगर, तिथं फोडायचा डोंगर. तिथं डोंगर फोडायला सारा लवाजमा निघाला. तिथं डोंगर फोडायला सारा लवाजमा निघाला. काम खडतर जमन त्याला, काम खडतर जमन त्याला. फोड उठले बघा हाताला, फोड उठले बघा हाताला. पुढं गाठले त्याने कल्याण, तिथं होती कोळशाची खाणं. पुढं गाठलं त्याने कल्याण, तिथं होती कोळशाची खाणं. काम धरलं तिथं दोघानं, काम धरलं तिथं दोघानं, होतं भयानक वातावरण. काम धरलं तिथं दोघानं, होतं भयानक वातावरण. एक माणूस भरती झाला, बाई सोडत नव्हती र त्याला. एक माणूस भरती झाला, बाई सोडत नव्हती र त्याला. चिंता पडली भाऊरावाला, चिंता पडली भाऊरावाला, लय विचार मनात केला, लय विचार मनात केला. तिथं गाठला रे लक्ष्मण, नाव त्याचं होतं पठाण. तिथं गाठला रे लक्ष्मण, नाव त्याचं होतं पठाण. भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊराव सातारा आला, त्याचा मुक्काम तिथंच केला. आणि पाणी नव्हतं पोटाला, तिथं जाता जाईना आपल्याला. काढलं कसं तरी पुन्हा शहर, काढलं कसं तरी पुन्हा शहर, आलं का बाहेर स्टेशनावर. तिथं भेटला कंत्राटदार, तो रेल्वेचा कामगार. तिथं भेटला कंत्राटदार, तो रेल्वेचा कामगार. राम राम साहेब राम राम, साताराकडच्या लांबून आलोय सटकाल, काही काम बिम आहे का? रा अजून काय म्हणतोय? ए कसं खंडाळा डोंगर, तिथं फोडायचा डोंगर. कसं खंडाळा डोंगर, तिथं फोडायचा डोंगर. तिथं डोंगर फोडायला सारा लवाज निघाला. तिथं डोंगर फोडायला सारा लवाज निघाला. काम खडतर जमन त्याला, काम खडतर जमन त्याला. फोड उठले बघा हाताला, फोड उठले बघा हाताला. पुढं गाठले त्याने कल्याण, तिथं होती कोळशाची खाणं. पुढं गाठले त्याने कल्याण, तिथं होती कोळशाची खाणं. काम धरलं तिथं दोघानं, काम धरलं तिथं दोघानं, होतं भयानक वातावरण. काम धरलं तिथं दोघानं, होतं भयानक वातावरण. एक माणूस भरती झाला, बाई सोडत नव्हती र त्याला. एक माणूस भरती झाला, बाई सोडत नव्हती र त्याला. चिंता पडली भाऊरावाला, चिंता पडली भाऊरावाला, लय विचार मनात केला, लय विचार मनात केला. तिथं गाठला रे लक्ष्मण, नाव त्याचं होतं पठाण. तिथं गाठला रे लक्ष्मण, नाव त्याचं होतं पठाण. भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊरावाचं गोड बोलणं, सारी अक्कल मानली त्यानं. भाऊरावाचं गोड बोलणं, सारी अक्कल मानली त्यानं. पठाण दादा, पठाण दादा, मी मुंबईला माई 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 काम करतो आणि मला मुंबईला जाणं फार गरजेचं आहे. माझ्यावर दया करा, माझ्यावर दया करा. दया आली बघा पठाणाला, दया आली बघा पठाणाला. आज रात्री आला मदतीला, आज रात्री आला मदतीला. धीर देऊन तो बोलला, कोण जावं मी हाय वस्तीला. धीर देऊन तो बोलला, कोण जावं मी हाय वस्तीला. धीर देऊन तो बोलला, कोण जावं मी हाय वस्तीला. अशी करुणा माझी शाळा तुपीला डोळा कसा कळा घातला बाई कळा जिरोजी, घातला बाई कळा जिरोजी, घातला बाई कळा जिरोजी. बाई कळाची ती चांदबिबी, बाई कळाची ती चांदबिबी, बाई रेशीम वाजवती उभी, बाई रेशीम वाजवती उभी. चांद बीबीला गौरवून पाहिलं, गौरव बोललं की बाई बाई आम्ही गावाकडून आलो, आम्हाला आसरा द्या, 4-5 मुलं आहेत, आम्ही उघड्यावर राहण्यापेक्षा आम्हाला आसरा द्या. ए भाऊरावाची न्यारी खुबी, भाऊरावाची न्यारी खुबी, मिळवली तिची आजबी, मिळवली तिची आजबी. अण्णा भाऊ उर्फ तुकाराम राहू लागलं तिथं जोमान. अण्णा भाऊ उर्फ तुकाराम राहू लागलं तिथं जोमान. अण्णा भाऊ उर्फ तुकाराम राहू लागलं तिथं जोमान. कपडेवाला व्यापारी राम, कपडेवाला व्यापारी राम, तिथं मिळालं माणित काम. कपडेवाला व्यापारी राम, तिथं मिळालं माणित काम. झुंज गरिबी होती सुरू, झुंज गरिबी होती सुरू, कपडे विकायची ती फिरफिरू, कपडे विकायची ती फिरफिरू. बोर्ड बघून जीत झाले सुरू, लागले मनात वाचन करू. बोर्ड बघून जीत झाले सुरू, लागले मनात वाचन करू. पुढे छत्र वडिलांचं गेलं, पुढे छत्र वडिलांचं गेलं, संकट जगायचं उभं राहिलं, संकट जगायचं उभं राहिलं. 1941 साल कोंडाबाईशी लगीन झालं. 1941 साल कोंडाबाईशी लगीन झालं. 1941 साल कोंडाबाईशी लगीन झालं. मुंबईच्या कापड मिलमध्ये गिरणी कामगार म्हणून काम करत असताना तुकाराम तुकारामच राहिले नाही, अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे म्हणून सर्वात लोकप्रिय झाले. मुंबईच्या कापड मिलमध्ये गिरणी कामगार म्हणून काम करत असताना तुकाराम तुकारामच राहिले नाही, अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे म्हणून सर्वात लोकप्रिय झाले. पानिपतचा पोवाडा, बंदीचा पोवाडा, बंगालची हार, पंजाब दिल्लीचा दंगा, इतका तुफान झाला. अरे भारतातच नव्हे तर भारताबाहेर अण्णाभाऊचं नाव झालं. रशियाच्या चौकात चौकात छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाजवणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्याकडे वळले, साहित्याकडे वळले. माय बाप रसिको, बंधू आणि बहिणींनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने, दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने 35 कादंबऱ्या, 13 कथासंग्रह, 13 महान पोवाडे, एक प्रवास वर्णन लिहिले. हा जगाचा आगळा वेगळा चमत्कार आहे, जगाचा आगळा वेगळा चमत्कार आहे. बंधू आणि बहिणींनो, तरुण मुलांनो, हे ध्यानात घ्या. जी व्यक्ती 500 किलोमीटर चालत गेली, तीच व्यक्ती विमानानं रशियाला गेली. हे ज्या वेळेस तुमच्या मनात राहील त्याच वेळेस भविष्य उलगडता येईल. असं साहित्य रत्न साठे आ, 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 असं साहित्य रत्न साठे, विद्वान मोठे, अभिमान वाटे विद्वान मोठे. भारत वर्षात नवल घडले, भारत वर्षात नवल घडले. चंद्र सूर्याला कोडे पडले, चंद्र सूर्याला कोडे पडले. कीर्तीचे कारंजे उडले, कीर्तीचे कारंजे उडले. मतंगाचे नाव जगी झाले ओजी, जी जी. मतंगाचे नाव जगी झाले ओजी, जी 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 जी. साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
या ठिकाणी प्रियंकाताई आभार मानते आणि आभार मानण्याच्या अगोदर या ठिकाणी पुढचं जे आपलं संमेलन होणार आहे सातवं, या सातव्या काव्य संमेलनाच्या अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मराठा महासंघाच्या राज्याच्या कार्य अध्यक्ष अनिताताई काळे.